त्यानंतर आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी बॅटिंगला येता येणार नाही याची जाणीव घ्या आणि ती जर जाणीव झाली असेल तरच आपण ग्राउंडच्या बाहेर या. पुढचं षटक घेऊन येत आहेत Vijay Gosavi sir. Lokhande sir यांनी रिटायरमेंट घेतली आहे. Vijay Gosavi सरांचा हा चेंडू आणि तो वाईड, एक अतिरिक्त धाव पुन्हा. मुक्ताईनगर संघ कल्पेश चौधरी सर मंचाकडे यायचंय. कल्पेश चौधरी सर, आझार सर बॅटिंगला गेलेले आहेत आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी Vijay Gosavi सरांकडनं आपण बघू शकतो की क्रिकेटच्या प्रती एक अतिशय समर्पक भावना या गोलंदाजाची. धावसंख्या झाली तीस. पाचवा षटक प्रगतीपथावर. पुन्हा उंच टोलावलेला हा चेंडू आणि तो चेंडू जातोय सरळ सीमारेषे पार सहा धावांसाठी. पुन्हा एक अतिरिक्त धाव. सदोतीस धावा झालेल्या आहेत. पाचवं षटक प्रगतीपथावर. भुसावळ संघाने रणनीती बदललेली आहे आणि बघूया आता हा आणि हा झेल झालाय. रणनीतीमध्ये थोडेसे बदल. समाधान सरांनी आम्हाला जरा सूचना केली होती की आमच्या फलंदाजांना ही सांगा जरा रणनीतीत बदल करण्याची आवश्यकता. रणनीतीत बदल केली आहे परंतु त्या रणनीतीमध्येच फलंदाज बाद झालाय. या ठिकाणी आगमन झालंय आमच्या आमचे मार्गदर्शक आदरणीय रामदादा पवार यांचं. मी जेटीएससी परिवाराच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि जेटीएससी परिवारालाही विनंती करेल की मंचावर जाऊन आपण त्यांचा स्वागत सन्मान करायचा आहे. आदरणीय रामदादा पवार हे आमच्या पुन्हा एकदा उंच टोलवण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एक गडी बाद झालेला आहे. गोसावी सरांना या षटकात दोन गडी बाद करण्यात यश मिळालेलं आहे. रामदादा पवार यांचं जेटीएससी परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आणि मी शिवाजी भैयांनाही विनंती करेल की आपण रामदादांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
कालच आगमनाची अपेक्षा होती. भुसावळ संघ, प्रभाकर काका, आर के पाटील सर, आप्पा, सचिन सरकाटे सर, सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा चेंडू टोलावलेला आहे आणि तो पुन्हा एकदा बाद. हॅट्रिक घेतलेली आहे. नाही, नाही. Vijay Gosavi सरांनी हॅट्रिक घेतलेली आहे. तीन चेंडूंमध्ये तीन फलंदाज त्यांनी तंबूत परत पाठवलेले आहेत. वाट बघितली, एक षटकार गेला आणि त्या षटकारानंतर त्यांनी फलंदाज मोरे सर चेंडू टोलावलाय, तो जातोय प्रमोद सरांकडे. प्रमोद सरांनी अतिशय उत्कृष्ट आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा धावबाद व्हावं लागतंय का? तिसऱ्या पंचाकडे निर्णय आलाय आणि नुकतंच आगमन झालंय. आपण ज्यांना आवाजाचा बादशाह म्हणून ओळखतो ते आमचे मित्र पॅडी दादा म्हणून जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात परिचित. आपण लाईव्ह विजनच्या स्क्रीनवर बघू शकताय की किती बारीक अँगलने लाईव्ह विजनच्या टीमने हे दृश्य टिपलेलं आहे. खरंच लाईव्ह विजनच्या टीमचं कौतुक केलं पाहिजे की अतिशय उत्कृष्ट असं कॅमेरा वर्क लाईव्ह विजनच्या टीमचं आणि तितकंच उत्कृष्ट असं जे टी एस सी परिवाराचं नियोजनही आपल्याला म्हणावं लागेल की नियोजन करून आमचा हा संघ या ठिकाणी मैदानात खेळतोय. शेवटचं षटक प्रगतीपथावर. भुसावळ संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली एकोणपन्नास धावा पाच गड्यांच्या मोबदल्यात आणि या इनिंगचे फक्त शेवटचे चारच चेंडू शिल्लक आहे आणि ते चेंडू टाकतील Vijay Gosavi सर. पुन्हा एक अतिरिक्त धाव वाईडच्या रूपात आणि पन्नास धावा पूर्ण झालेल्या आहेत भुसावळ संघाच्या. पन्नास धावा या ठिकाणी फलकावर लागलेल्या आहेत भुसावळ संघाच्या. पुन्हा एक अतिरिक्त धाव. आता अतिरिक्त धावा कमी कराव्या लागतील. जळगाव टीचर स्पोर्ट्स अर्थात जे टी एस सी आयोजित शिक्षक क्रिकेट चषक दोन हजार चोवीस याच दरम्यान कर्णधाराने पुन्हा एक झेल घेतलेला आहे आणि Vijay Gosavi सरांना मिळते चौथी सफलता. चार गडी बाद करण्यात यश मिळालेला.
चार गडी बाद करण्यात यश मिळवलेलं आहे. संतोष तायडे हे पुढील फलंदाज भुसावळ संघासाठी आणि शेवटचे तीनच चेंडू शिल्लक, एकावन्न धावा झालेल्या आहेत. विनोद सोनवणे सर तितकंच असं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, फक्त एकच धाव दिलेली आहे आणि त्यांच्या फॉलो थ्रू मध्ये विनायक वाघ सर आपण त्यांना आपण त्यांना पाहू शकतोय. शेवटचे दोन चेंडू या इनिंगचे, धावसंख्या झाली बावन्न, गडी बाद झालेले सहा. सामना करतील कर्णधार भुसावळ संघाचे कर्णधार समाधान जाधव सर. त्याच्या दरम्यान त्यांनी चेंडू टोलावला आहे आणि तो संदीप सरांकडनं जरी सुटलेला असला तर मागे वॉल उभी आहे आणि दोन धावा घेण्यात यशस्वी झालेत. आणि समाधान जाधव सरांसाठी डगआउट मधून टाळ्या बघू शकतो की उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket. आणि समाधान जाधव सरांना धावबाद व्हावं लागेल. इनिंगची समाप्ती झालेली आहे. चौपन्न धावा फट फलकावर लावण्यात यशस्वी लागलेला झालेला आहे भुसावळ संघ आणि पंचावन्न धावांची आवश्यकता असेल जेटीएससी संघाला विजयासाठी. पंचावन्न. मुक्ताईनगर संघ, मुक्ताईनगर संघ आपण आपला.